जी ताजी दृश्य आपण पाहतो आहोत ती आहेत yugendra Pawar यांच्या विवाह सोहळ्यामधली दृश्य आहेत. खासदार सुप्रियाताई या लग्नामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पवार कुटुंबियांमध्ये या लग्न सोहळ्याच्या निमित्तानं आनंदाचं वातावरण आणि त्याची ही दृश्य. Yugendra Pawar यांचा विवाह सोहळा आज संपन्न होतो आहे आणि तिकडनं ही लाईव्ह ताजी दृश्य आपण पाहतो आहोत. Yugendra Pawar यांच्या विवाह सोहळ्यामधली दृश्य आहेत. ज्या सोहळ्याच्या निमित्तानं पवार कुटुंबियांमध्ये आपल्याला आनंदाचं वातावरण पाहायला मिळतं.
हॅलो, ताईजी, मी ऑन केलं. भेटला का तुम्हाला व्हिज्युअल? तो परत पाठवू का? सर्व घेतला ना, रेकॉर्ड केलं ना? हां, ठीक आहे, ठीक आहे. चालू असू दे एक 10 मिनिटं, ठीक आहे.
उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र आणि Yugendra Pawar यांचे काका अजित पवार यांच्या मातोश्री सुद्धा या विवाह सोहळ्यासाठी पोहोचलेले आहेत. अजित पवार मात्र तिकडे प्रचारामध्ये व्यस्त आपल्याला पाहायला मिळत होते. एकीकडे या सगळ्या घडामोडी विवाह सोहळ्याच्या आणि दुसरीकडे अजित पवार मात्र निवडणुकीच्या प्रचारामध्ये व्यस्त दिसत होते. मात्र एकूणच पवार कुटुंब या सगळ्या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं एकत्र आल्याचं चित्र पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या समोर. Yugendra Pawar यांच्या विवाह सोहळ्यामधनं ही लाईव्ह दृश्य आपण पाहतो आहोत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Yugendra Pawar यांचा हा विवाह सोहळा.
इथं कोण आहे? गेले ना? इथं कोण आहे? हो, कोण आहे इकडे?
Yugendra Pawar यांच्या या विवाह सोहळ्यामध्ये पवार कुटुंबीय एकत्र आलेले आहेत. सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार सुद्धा लग्नामध्ये सहभागी झालेले आहेत. शरद पवार सुद्धा पोहोचलेले आहेत. आणि अधिक बोलूया, नंदकुमार गावडे आपले प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरनं आपल्या सोबत आहेत. नंदकुमार, पवार कुटुंबियांमध्ये अर्थातच या लग्नाच्या निमित्तानं आनंदाचं वातावरण आणि त्या सगळ्या आनंदामध्ये पवार कुटुंब एकत्रित पाहायला मिळतं, याचा वेगळा आनंद.
खरं तर संपूर्ण पवार फॅमिली जी आहे ती पुन्हा एकदा एकत्रित आलेली आपल्याला पाहायला मिळते. बीकेसीतील जिओ कॉन्व्हेन्शन सेंटरमध्ये हा संपूर्ण लग्न सोहळा जो आहे तो खरं तर सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतो. संपूर्ण बारातीचा जो कार्यक्रम आहे त्या ठिकाणी सुद्धा पवार फॅमिलीने संपूर्ण जो आनंद आहे तो या लग्नाच्या निमित्ताने घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर युगेंद्र पवार यांचं संपूर्ण ही जी लग्न सराई ती सध्या पार पडत असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्या निमित्तानं खरं तर संपूर्ण पवार ते ती खरं तर या लग्नामध्ये सामील झालेली आपल्याला पाहायला मिळतात. सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार सुद्धा या लग्नात सामील झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आशाताई ज्या अजित पवार यांच्या मातोश्री आहेत त्या सुद्धा या खरं तर लग्नामध्ये सामील ज्या आहेत. सध्या अजित पवार दौऱ्यावरती आहेत, उशिरा ते या लग्नात येतील अशी माहिती जी आहे ती समोर येते. मात्र संपूर्ण आतापर्यंतच्या या सोहळ्यामध्ये संपूर्ण जी पवार फॅमिली आहे ती कुठेतरी एकत्र आलेली आपल्याला पाहायला मिळते. थोड्याच वेळात संपूर्ण जो लग्न सोहळा आहे तो खरं तर सुरू होईल. सध्या बारात जी आहे ती सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि लग्न कार्य झाल्यानंतर खरं तर रिसेप्शन असेल आणि त्यानंतर त्याच सोहळ्यात खरं तर अजित पवार सुद्धा उपस्थित राहतील. मात्र सध्या संपूर्ण जी पवार फॅमिली जी आहे ती एकत्र आलेली आपल्याला पाहायला मिळते. सुप्रियाताई असतील किंवा सुनेत्रा पवार असतील, पार्थ पवार असतील, हे संपूर्ण फॅमिली आणि अजित पवार.
बरं, आपल्याकडनं अपडेट्स घेत राहू. नंदकिशोर, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.